आज तुळजापूर तालुक्यातील 72 गावातील अल्पसंख्याक समाज हा पूर्णपणे महाविकास आघाडीसोबत आहे. आज भाजप सरकारकडून, भाजपच्या नेत्याकडून आपल्या महाराष्ट्रात न कधी बोललेला प्रचार चालू आहे. कटेंगे तो बटेंगे या प्रकाराचा प्रचार चालू आहे. हेच लोक म्हणतात देश हा मोदीच्या हातात सुरक्षित आहे. मग आपल्या महाराष्ट्रामध्ये कटेंगे आणि बटेंगेची भाषा कुठून आली? मी मुस्लिम आरक्षण संदर्भात पण बोलू इच्छितो. अमित शाह साहेब आले आणि अमित शाह साहेबांनी सांगितले की राहुल गांधीची चौथी पिढी जरी आली तर त्यांना मुस्लिम समाजाला आरक्षण हा भेटणार नाही. आम्ही धर्म म्हणून आरक्षण मागत नाही, आम्ही मागासलेपणा या घटकावर मुस्लिम समाजाला आम्ही आरक्षण मागतोय. आमचं महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर नक्कीच आम्हाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आम्हाला नक्कीच आम्हाला आरक्षण भेटेल, आम्ही असा अपेक्षा ठेवतो. आणि मुस्लिम समाज हा पूर्णपणे, फक्त मुस्लिम समाजच नाही, मराठा समाजसुद्धा आणि अल्पसंख्याक समाज जे घटक आहेत ते सर्व समाज हा महाविकास आघाडीसोबत आहे. कुलदीप भैया धीरज पाटील हे 100% या निवडणुकीमध्ये आघाडी घेत आहेत आणि त्यांनी निवडणुकीमध्ये त्यांचा विजय होईल अशी मी अपेक्षा ठेवतो.
आरक्षणाचा विषय इलेक्शनमध्ये आहे का पण या?
नक्कीच आहे आरक्षणाचा विषय. मागच्या आमच्या महाविकास आघाडी सरकारने मुस्लिम समाजाला, अल्पसंख्याक समाजाला शिक्षणामध्ये 5% आरक्षण दिलं. देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस नंतर सत्ता बदलली, मुख्यमंत्री झाले आणि त्याचा पाठपुरावा न केल्यामुळं कोर्टामध्ये तो आरक्षण टिकू शकलं नाही. तेव्हा की कोर्टाने सांगितलं होतं की मुस्लिम समाजाला शिक्षणामध्ये 5% आरक्षण द्या, पण त्याचा पाठपुरावा न झाल्यामुळे मुस्लिम समाजाचं 5% आरक्षण हा भाजप सरकारनं खाल्लं.
काय विधानसभेमध्ये शरद जगदाळेंनी सांगावं की कसं वातावरण आहे सध्या?
नमस्कार, मी शरद जगदाळे.
प्रचाराचं.
प्रचार अतिशय चांगल्या प्रकार आहे. धीरज पाटील जिल्हाध्यक्ष आहेत काँग्रेस आपले उमेदवार, त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे ग्रामीण भागामध्ये. 72 गावामध्ये महाविकास आघाडीच्या महायुतीच्या सरकारनं किंवा या आमदारांनी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही. जर त्यांनी विकास केला असता तर त्यांना साड्या वाटप करायची गरज पडली नसती, पैसे वाटप करायची पडली नसते, माणसं फोडायची गरज पडली नसते.
आणि जे धीरज पाटलांचा आता प्रचार सुरू आहे, राष्ट्रवादी काँग्रेस कसं किती तालुक्यामध्ये घुसलेला आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष हा 72 गावात आणि आपल्या तालुक्यातल्या पूर्ण तालुक्यामध्ये त्यांच्यापेक्षाही पुढे जाऊन प्रचार करत आहे.
आणि ग्रामीण भागामध्ये काय परिस्थिती आहे रमेशराव?
ग्रामीण भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोक या खर्चाच्या म्हणजे जमीन आपल्या बी बियाणं पेरलं तरी त्याचा खर्चसुद्धा निघत नाही.
शेतकऱ्याची परिस्थिती अवघड आहे.
शेतकऱ्याची परिस्थिती एकदम बिकट आहे.
बरं.
लोक आता मजुराला सुद्धा पैसे द्यायला राहत नाहीत. आता कांद्याची परिस्थिती काय, आमच्या गावामध्ये परवा एकानं कांदे विकले तर 70 पिशव्या नेलेत आणि 3000 रुपये पट्टी आलेली आहे.
70?
70 पिशव्या नेऊन 3000 पट्टी आलेली आहे कांद्याची. खर्च वजा खर्च मी काय तेवढे बघायला नाही, पण 3000 पट्टी आल्या पण गावामध्ये त्यांनी
खर्च किती झाला मग? त्याचा काय मतदानावर परिणाम होईल का?
100% होणार. आता सगळ्या लोकांचे कांदे निघायला काढायला चालू झालेत ना, त्याचा काहीतरी विचार करायला पाहिजे केंद्राने.
बरं, मग महाविकास आघाडीकडे काय उपाय आहे का या शेतमालाला भावाच्या अनुषंगानं किंवा शेतकऱ्याचं समाधान करण्यासाठी काय आहे का उपाययोजना जाहीरनाम्यामध्ये?
नक्कीच आमचं जर सरकार आलं शेतकऱ्याविषयी हमीभावाविषयी काली उद्धव ठाकरे साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं 7,000 रुपये हा सोयाबीनचा हमीभाव असं देणार असं जाहीर केलेलं आहे आणि नक्कीच त्याचा परिणाम होणार आहे. कुठलाही वर्ग, शेतकरी वर्ग, कांदा उत्पादक असो, ऊस उत्पादक असो, सोयाबीन उत्पादक असो, कापूस उत्पादक असो, हा सर्व वर्ग, शेतकरी वर्ग नाराज झालेला आहे ह्या सरकारवर. त्यांचे 2.5 वर्ष 250 वर्षासारखे दिसलेले आहेत शेतकऱ्यांना.
ही नाराजी मतदानामध्ये परावर्तित होईल का?
हा अनुभव जर पाहायचा असेल तर मागची लोकसभा जी झाली त्या लोकसभेमध्ये त्यांना फटका बसलेला आहे आणि नक्कीच ह्या विधानसभेमध्ये पण त्यांना ह्याचा फटका बसणारच आहे. शेतकरी वर्ग हा सर्वसामान्य वर्ग आहे, हा कुणी अडाणी अंबानीचा वर्ग नाही. नक्कीच शेतकरी वर्ग यांची जागा ह्यांना दाखवून देईल.
मतविभागणीचा फायदा कोणत्या एखाद्या उमेदवाराला होऊ शकतो का?
पुणे समाजाचं मत विभागणीचं बोलताय आपण?
मुस्लिम समाज, मराठा समाज.
नाही नाही, नक्कीच मुस्लिम समाज हा महाविकास आघाडीसोबत राहील,
मराठा समाज सुद्धा
मराठा समाज सुद्धा महाविकास आघाडीसोबत राहील.
आरक्षण.
जरांगे पाटील हे मागच्या जवळपास 11 महिन्यापासून सगळ्या गोष्टी मराठा समाजासोबत करत आहेत आरक्षणासंदर्भात, पण त्यांची दखल घेतलेली नाही. त्यांना मुंबईच्या विशीत बोलून मराठा समाजाचा अपमान केल्यासारखी गोष्टी काही झालेल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सुद्धा मराठा समाजाला आरक्षण अजूनपर्यंत दिलेलं नाही आहे. मराठा समाजाला त्यांनी गंभीर्याने घेतलेलं नाही. मराठा समाज नक्कीच या इलेक्शनमध्ये महाविकास आघाडीसोबत राहून भाजपच्या सरकारला पायउतार करत.
काय निकाल काय असेल 23 तारखेचा निकाल काय असेल? अंदाज तुम्ही व्यक्त करू शकता?
23 तारखेचा निकाल असा असेल, आमचे सगळे ज्येष्ठ नेते महाविकास आघाडीचे असं बोलतायत, जवळपास आमचे 180 उमेदवार हे विधानसभेवर आमचे निवडून येतील आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होईल. 23 तारखेला हा महाविकास आघाडीचा गुलाल अख्ख्या महाराष्ट्रात उधळ.